नमस्कार. दूरदर्शन प्रस्तुत कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधता आणि वन्यजीवांच्या संवर्धनासाठी आपला देश हा जगभरात प्रसिद्ध आहे. आणि आता एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर म्हणजे वन्यजीव सप्ताह येतो आहे. पण वन्यजीवांचं संवर्धन ही केवळ वन खात्याची जबाबदारी नसून ती आपली देखील जबाबदारी आहे. अनुषंगाने सामान्य माणसाची वन्यजीव वन्यजीव संवर्धनात भूमिका हा विषय आज आपण निवडलेला आहे. या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे श्री नरेंद्र चांदेवार सरांना. नमस्कार सर, स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सरांबद्दल सांगायचं तर विभागीय वन अधिकारी तसेच प्रसिद्धी व माहिती अधिकारी महाराष्ट्र राज्य म्हणून सर कार्यरत आहेत. तर सर, आपण चर्चेला सुरुवात करू.
हो.
सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की हा जो वन्यजीव सप्ताह आहे जो आपण एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर सेलिब्रेट करतो, तर नेमकं यामागची काय पार्श्वभूमी आहे?
अ, बघा, अ, भारत देश ज्यावेळेस स्वातंत्र्य झाला म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर, तर वन्यजीवाच्या संदर्भामध्ये आपल्या भारत देशाने, भारत सरकारने एक चांगले पाऊल उचललं आणि एकोणीसशे बावन्नला इंडियन वाईल्डलाईफ बोर्ड म्हणजे भारतीय वन्यजीव मंडळाची त्यांनी स्थापना केली.
हो,
मग एकोणीसशे बावन्नपासून हा वन्यजीव सप्ताह नव्हता तर एक राष्ट्रीय वन्यजीव दिन असा साजरा करण्यात आला आणि त्यानंतर मग एकोणीसशे पंचावन्नपासून भारतीय वन्यजीव मंडळाने हा वन्यजीव सप्ताह साजरा करण्याचा संकल्प केला आणि त्यानंतर म्हणजे आता दोन हजार पंचवीस यापर्यंत हा एकाहत्तरवा वन्यजीव सप्ताह आपण आज आता साजरा करतो आहोत.
बर बर सेलिब्रेट करतो.
तर यामागची पार्श्वभूमी अशी किंवा उद्देश असा होता की सर्वसाधारण नागरिकांमध्ये, माणसांमध्ये याची जाणीवजागृती झाली पाहिजे की वन्यजीव हा आपला एक निसर्गातला घटक आहे आणि त्याचंही संवर्धन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरा असा उद्देश होता की जे एक्झिस्टंट म्हणजे रेअर आणि एंडेंजर्ड्स आपण ज्याला म्हणतो की धोकाग्रस्त असलेल्या किंवा दुर्मिळ असलेले जे वन्यजीव आहेत यांचंही संवर्धन करणे, त्यांचं संरक्षण करणे हा त्यामागचा मूळ उद्देश ठेवून लोकांमध्ये ती जाणीव जागृती निर्माण करणं गरजेचं आहे.
हो. हं, हं. हो. हं, हं.
या उद्देशाने ह्या दिनाचं किंवा सप्ताहाचं आज आपण सा म्हणजे साजरा करत असतो.
बर.
मग तो दरवर्षी एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर असा आपण हे करत असतो आणि यात वेगवेगळ्या पद्धतीनं आपण स्पर्धा ठेवणे किंवा लोकांमध्ये त्याची जाणीव जागृती निर्माण करणे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ह्या वन्यजीवाच्या विषयावर बातम्या प्रसारित करणे इत्यादी आपण हा अशा वेगवेगळ्या उपक्रमाने आपण साजरा करत असतो.
हं, हं. हो. हं, हं. बरं. जेव्हा आपण वन्यजीव ही जी संकल्पना आहे किंवा हा शब्द वापरतो सर, तर यामध्ये नेमका कशाचा समावेश होतो?
हां, वन्यजीव सुरुवातीला म्हणजे भारत देशाच्या अगोदरचा जर थोडंसं आपण घेतलं तर त्यावेळेस वाईल्ड ॲनिमल किंवा बर्ड्स अशा पद्धतीने संकल्पना होती.
बरं.
आणि नंतर मग ज्यावेळेस आपलं भारतीय संविधान तयार करण्यात आलं तर त्याच्यात जी कॉन्क्रीट सूची आहे, ज्याला आपण स समवर्ती सूची असं म्हणतो, तिथं हा वन्यजीव शब्द त्यामध्ये घालण्यात आला.
हं, हं. बरं.
परंतु वन्यजीव हिची जी संकल्पना मात्र सर्वसामान्यांमध्ये असं आहे की वन्यजीव म्हणजे वन्य प्राणी इथपर्यंत, परंतु जो आपला वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर आहे यामध्ये जी या शब्दाचा अर्थ कलम दोनचा सदतीसमध्ये जे सांगितलं गेलेलं आहे की वन्यजीव म्हणजे वन्य प्राणी आणि त्यासोबतच वनस्पती.
हो. हं.
म्हणून आपल्याला ह्या वन्यजीव सप्ताहाच्या उद्देशानं असेल किंवा ह्या वन्यजीवाच्या संदर्भात जर आपल्याला त्यांचं कृतज्ञता व्यक्त करायचं जर असेल तर आपल्याला वन्यप्राणी आणि वनस्पती या दोघांचे संवर्धन आणि संरक्षण करणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे.
बरं.
जसं वन्यप्राणी म्हटलं तर आपण वाघ, बिबट, अस्वल इत्यादी.
हो.
तर वनस्पतीमध्ये मात्र आपल्याला वेगवेगळ्या ज्या धोकाग्रस्त वनस्पती आहेत, ज्याला आपण कीटकभक्षी म्हणजे जिला पिचर प्लांट आपण म्हणतो किंवा वांडा आपण म्हणतो, हां, तसंच एक सेरोपिजिया म्हणजे वन्यजीव संरक्षण अधिनियम हे दोन हजार बावीसला जसं सुधारणा झाली ना, तर त्यामध्ये काय झालं की शेड्यूल तीन म्हणजे अनुसूची तीनमध्ये एकोणीस वनस्पतीच्या प्रजाती त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत.
हं, हं. बरं. हो. हं, हं. बरं. मग त्याच एकोणीस वनस्पतीला आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतो की इतरही वनस्पती या याच्यामध्ये वन्यजीवांमध्ये येतात?
इतरही करतो म्हणजे जसं वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये ह्या एकोणीस प्रजातीला दर्जा दिलेला आहे, मात्र उर्वरित वनस्पतीसाठी मग भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचा कायदा लागू होतो आहे.
बरं. हां, हां. बरं. हं, हं.
तर आता जो दोन हजार बावीसला हा कायद्यामध्ये जी सुधारणा झाली तर महाराष्ट्रातली एक सेरोपिजा नावाची आहे वनस्पती, जिला आपण कंदील पुष्प किंवा दिवा कंदील असं म्हणतोय, तर तिला पण सुद्धा आता ह्या एकोणीस प्रजातीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे.
हं, हं. हं. बरं. बरं, बरं.
तिची खूप मोठ्या प्रमाणात तस्करी होत असते, म्हणून वन्य प्राण्यांसोबत ह्या वनस्पतीचंही संरक्षण करणं आता आपल्या सर्वसामान्यांची ती एक महत्त्वाची भूमिका आपल्याला इथं पार पाडावी लागणार आहे.
अरे! अच्छा. सर, मग तुम्ही आत्ताच बोललात सामान्य माणसांना पण याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट गरजेची आहे, तर कशा पद्धतीची ती भूमिका असायला हवी?
हो, बरोबर. हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे प्रश्न आपण विचारलात. वन्यजीव सप्ताहाच्या जे उद्देश एकोणीसशे बावन्नला ज्या पद्धतीने तयार करण्यात आले तर त्याच्यामधलं एक सगळ्यात महत्त्वाचे आपण उद्देश जसं बघितलं की संवर्धन आणि संरक्षण, तर यामध्ये सर्वसामान्यांची भूमिका ही सगळ्यात मोठी मानली जाते.
हो.
तर यावर आपण एक चार टप्प्यामध्ये आपण चर्चा करू की पहिला टप्पा असा आहे की आपली पहिल्यांदा भारतीय संस्कृती.
बरं. हं.
भारतीय संस्कृतीमध्ये या वन्यजीवांना म्हणजे त्यातल्या त्यात वनस्पती असेल किंवा वन्य प्राणी असतील तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मात्र त्याला प्रत्येक ठिकाणी स्थान दिलेलं आहे.
हं, हं. हो. हं.
बरोबर. त्याच्यानंतर मग थोडंसं लिखित स्वरूपामध्ये जर आपण बघायला गेलं तर सम्राट अशोक यांचे जे शिलालेख जिथं जिथं ते जिंकत गेलेत त्या त्या ठिकाणी त्यांनी शिलालेख तयार केलात.
बरं.
त्यावर एक सगळ्यात महत्त्वाचं जो वचन त्यांनी लिहिलेलं होतं ते म्हणजे वन्य प्राण्यांची शिकार करू नये.
बरं.
तर ही एक आपली भारतीय संस्कृती म्हणा किंवा जुना इतिहासामध्येही सुद्धा आपल्याला वन्य प्राणी आणि वन्य वनस्पती म्हणजेच वन्यजीव यांच्या संवर्धनासंदर्भात आणि संरक्षणाच्या संदर्भात आपल्याला तिथं लिहिलेलं दिसून येतं.
हो.
तर दुसरा टप्पा जर आपण बघितलं की भारतीय संविधानामध्येही सुद्धा सर्वसामान्य नागरिक जे आहेत यांची भूमिकेचं त्याच्यामध्ये उहापोह केलेलं आहे आणि त्याचा परिच्छेद म्हणजे आपलं जे भारतीय संविधान आहे त्याच्यात दोन परिच्छेद आहेत की ज्याच्यामध्ये ह्या वनस्पती आणि वन्यप्राणी म्हणजे वन्यजीवच्या संदर्भामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर पहिला परिच्छेद आपण बघू ते अठ्ठेचाळीस अ, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की राज्य म्हणजे भारत हा जो आहे राज्यांचा समावेश असा असलेला देश आहे आणि प्रत्येक राज्याला त्यांनी अठ्ठेचाळीस अ यामध्ये असं सांगितलं की वनस्पती आणि वन्यप्राणी याच्या संरक्षणाची आणि संवर्धनाची जबाबदारी ही राज्याची असेल. मग बरोबर, मग राज्याचा नागरिक म्हणून ती भूमिका मला पार पाडावी लागणार आहे.
बरं. हो, हो.
दुसरा परिच्छेद जो आहे तो एकावन्न ए जी याच्यामध्ये याच्यामध्ये सरळ सरळ त्यांनी असं सांगितलेलं आहे आपल्या संविधानामध्ये की भारतीय नागरिक जो आहे याला त्याच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्यामध्ये जंगले, वनस्पती, वन्यप्राणी, सरोवरे, नद्या यांचं संवर्धन करणे, त्यांचं संरक्षण करणे, ते स्वच्छ ठेवणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं एक कर्तव्य आणि जबाबदारी याच्यामध्ये मानल्या गेलेलं आहे.
बरं. बरोबर.
हा झाला दुसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण बघतोय की आपला जो जीवनशैली आहे आपली प्रत्येक नागरिकांची असेल, मग ते शहरी असेल किंवा ग्रामीण क्षेत्रातली असेल, तर निसर्गावर अवलंबून आहे.
हो.
आता निसर्गावर अवलंबून असल्यामुळं काय होतं की आपण त्याला दूर सारू शकत नाहीत, बरोबर. मग याच्यामध्ये काय होतं की वन खाते हा जर वरच्या लेवलवर जर काम करत असेल, एक त्याची मोठ्या स्तरावर काम करत असतो, परंतु ज्यावेळेस स्थानिक पातळीवरची काम करण्याची जबाबदारी ज्यावेळेस असतं तर तेव्हा मात्र पहिला संरक्षक म्हणून आपल्याला सामान्य नागरिकाकडे बघावं लागतं.
हो. हां, स्थानिक. हो.
मग सामान्य नागरिक हा प्रत्येक ठिकाणी एक आपलं तो भूमिका निभावत असतो. उदाहरणार्थ की बराचसं जंगल क्षेत्र हे शहरी किंवा नागरी आपल्या ग्रामीण भागाला लागून आहे.
लागू आहे.
मग तिथं असलेल्या त्या जंगलामध्ये कुठली प्रजाती आहे किंवा कुठली प्रजाती ही पर्टिक्युलर त्या क्षेत्रामध्ये आहे हे त्या नागरिकांना माहिती असतं. किंवा एखादा जर वाघ किंवा बिबट शेतशिवारात आला किंवा गावाच्या शेजारी आला किंवा गावामध्ये आला तर याची पहिल्यांदा माहिती मिळत असते ती नागरिकाला.
हो. हो.
त्याच्यामुळं नागरिक जो आहे हा ह्या संवर्धनामधला किंवा संरक्षणामधला महत्त्वाची भूमिका बजावतो आणि तो पहिल्यांदा संरक्षक म्हणून काम करतो.
दुसरं, जी प्राथमिक कृती दल वन विभाग स्थापन करत असतं, तर याच्यामध्ये गावातीलच सर्वसामान्य नागरिकांकडनं हे काम करून घेतं की एखादा वन्यप्राणी गावामध्ये आलेला असेल किंवा नजरवाट चुकून तो कुठेतरी शेतशिवारात आला असेल तर त्याची माहिती देणे, बरोबर, किंवा रॅपिड रेस्क्यू टीम म्हणजे त्याला पकडण्याकरिता येईस्तोवर हे सर्व महत्त्वाची जी भूमिका आहे ती आपला नागरिक स्थानिक लोक आपले ते पार पाडत असतात.
बरं. हो. हो, हो. हो. नागरिक करतात, स्थानिक लोक तिथले. हां. बरं.
मग खालच्या पातळीवर ही काम करत असतात. त्याच्यानंतर जो तिसरा टप्पा आपला जो असतो तर याच्यामध्ये राज्य शासनाने सोबतच भारत सरकारनेही वेगवेगळ्या प्रकारचे कायदे तयार केलेले आहेत आणि ह्या कायद्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या समित्या स्थापन केलेल्या आहेत. तर आपण पहिली समिती जशी बघतोय की संयुक्त वन व्यवस्थापन समिती प्रत्येक गावामध्ये आहे.
बरं.
आता संयुक्त वनस्थापन समितीमध्ये काय होतं की नागरिक, सर्वसामान्य मनुष्य आणि म्हणजे गावातला जो सदस्य आहे तो आणि वन विभाग या दोघांमधलं ही वन व्यवस्थापन समिती आहे.
हो. बरं.
मग हे काय करत असतात की त्यांना गावाच्या हद्दीमध्ये किंवा कुसामध्ये जेवढी काही जंगले असतील किंवा त्याच्यामध्ये असलेल्या वनस्पती आणि वन्यप्राणी असतील तर त्याच्या संरक्षण आणि स ह्या संवर्धनाची जबाबदारी जी असते ही संयुक्त व्यवस्थापन समितीची जबाबदारी असते.
बरं.
तर दुसरा जो आहे एक, जसं सुरुवातीला तुम्ही बोललेत की जैवविविधता कायदा हा दोन हजार दोनला आला आणि याच्या अंतर्गत ज्या बी एम सी आपण ज्यांना म्हणतो बायोडायव्हर्सिटी मॅनेजमेंट कमिटी म्हणजे जैवविविधता समित्या ह्या स्थानिक पातळीवर तयार करण्यात आलेल्या आहेत.
हो. बरं. बरं.
ह्या यांच्याकडनं कुठलं काम केलं जातं तर पी बी आर, ज्याला आपण पब्लिक बायोडायव्हर्सिटी रजिस्टर असं म्हणतो, म्हणजे जैवविविधता नोंदवया तयार करण्याचं काम कोण करत असतात तर ह्या समित्या करतात.
बरं. बरं. आणि या समितींमध्ये लो स्थानिक लोक असतातच आवर्जून.
मग हो, वि हां म्हणजे विशेष म्हणजे कोण आहेत ह्या समित्यामधले जे सदस्य कोण आहेत तर गावातील लोकं आहेत, शहरातील लोकं आहेत, सर्वसामान्य आहेत आणि शासनाची माणसं.
हो. हो. गावातील आणि एक शासनाची माणसं. हो.
तर हे काय करत असतात की त्या पर्टिक्युलर गावाच्या हद्दीमध्ये किंवा शहराच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वन्यप्राणी असतील, वनस्पती असतील, जसं आपण काय म्हणतो की पाण्यातले जलचर असतील, कीटकवर्गीय असतील, सरीसृप असतील, तर यांची ती नोंद तिथं ठेवण्याचं काम कोण करतात हे समिती.
हो. म्हणजे पर्टिक्युलरली जी जे जंगल आपल्या त्या गावाला लागून आहे त्याच्यामध्ये काय काय वनस्पती आहेत किंवा वन्यजीव आहेत याची नोंद ते ठेवतात.
हां, हो हो एकदम बरोबर. आणि ही नोंद ठेवल्यानंतर ही नोंद ठेवल्यानंतर मग आपल्याला कशाचं संरक्षण करायचं आहे किंवा संवर्धन करायचं आहे हे याच्यामधले जी महत्त्वाची भूमिका मग मात्र ते आपलं सर्वसाधारण नागरिक हा इथं महत्त्वाची भूमिका पार पडत असतो. आणि तिसरा जो प्रकार ह्या चौथ्या टप्प्यातला आपण जी चर्चा करतोय तर एक आहे की गेल्या काही काळामध्ये सिटीजन सायन्स, बरोबर आहे, म्हणजे नागरी विज्ञान ज्या आपण म्हणतोय, म्हणजे लोकांकडचं असणे असलेलं ट्रेडिशनल नॉलेज असेल किंवा त्यांचा जो विज्ञानाच्या स्वरूपातला बघण्याचा दृष्टिकोन असेल तर त्याला एक सिटीजन सायन्स असं म्हटलं जातं.
बरं.
आता आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं आहे की सिटीजन सायन्समार्फत आपण फुलपाखराचं सर्वेक्षण करत असतो किंवा वन्य प्राण्यांचं सर्वेक्षण करत असतो, ओडोनट्स ज्याला आपण मुग्धामाशी किंवा चतुर्माशी असं म्हणतो त्याचं सर्वेक्षण करत असतो.
बरं.
अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्पायडर ज्याला आपण कोळी असं म्हणतो त्याचं हे सिटीजन सायन्सच्या मार्फतीनंच केलं जात असतं.
बरं. हां, हां.
तर हे सुद्धा काय करत असतात, संवर्धनाचीच कामं करत असतात.
बरोबर.
आणि याच याच्यातलं एक नवीन येते की जे एन जी ओज असतात म्हणजे वन्यजीव संरक्षणाकडं काम करणारी आहेत, बरीच अशी चांगली नावाजलेली वन्यजीव संस्था आहेत त्याच्यासाठी काम करत असतात.
बरं. अच्छा, म्हणजे एन जी ओज पण याच्यासाठी काम करतात. बरं सर, आपण या एन जी ओजबद्दलही जाणून घेऊ. तत्पूर्वी घेऊ एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. दर्शक हो, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतो आहे सामान्य माणसाची वन्यजीव संवर्धनात भूमिका आणि आपल्यासोबत आहेत श्री नरेंद्र चांदेवार सर. सर, आपण एन जी ओज आणि शासनाची भूमिका याबद्दल सांगत होतात, तर काय सांगा?
बरोबर. बऱ्याचशाच ज्या वन्यजीवाच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी एन जी ओ असतात तर ही सुद्धा सर्वसामान्य माणसंच असतात.
हं.
तर तीसुद्धा एखाद्या ज्या फ्लॅगशिप स्पेसीज आपण म्हणतो म्हणजे प्रमुख प्रजाती, तर त्यांच्यासाठी ते कार्य करत असतात, बरोबर.
बरं.
आणि हे सगळं करत असतानाही जेव्हा आपण ह्या चार टप्प्यामध्ये आपण चर्चा केली तर पहिला टप्पा जसं भारतीय संस्कृतीमध्ये तर विविध त्याच्यामध्ये ह्या परंपरा किंवा श्रद्धा याच्यामध्ये मात्र आपल्या वन्यजीवांना तितकंच स्थान आपण दिलेलं आहे.
हां, हां. हो, तेच विचारायचं सर की वेगवेगळ्या समाजातली जे लोक असतात ते वन्यजीवांना श्रद्धास्थानी ठेवतात, तर याबद्दल काय मत आहे तुमचं?
बरोबर. एकंदर बघायला जर गेलं तर आपली भारतीय संस्कृतीच ही मूळ निसर्गावर आधारित आहे आणि निसर्गातला हा वन्यजीव घटक आहे.
हो, खरंच. हं.
मग प्रत्येक ह्या निसर्गाला ज्यांनी मनुष्य प्राण्याला ह्या भूतलावर ठेवलेलं आहे, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला जंगलावर किंवा निसर्गावर अवलंबून राहावं लागत आहे, तर याचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वेगवेगळे संस्कृती आपण जपत आलेलो आहोत.
हो. अवलंबून असतं. हो.
म्हणजे उदाहरणार्थ लक्षात घ्या की बऱ्याच गावाच्या कुसावर, हद्दीवर आजही आपल्याला वाघोबाचं देव म्हणजे त्याचं पूजन केलं जातं आहे, बरोबर, की बाई म्हणजे तुम्ही माझ्या शेताचं तू संरक्षण केलेलं आहेस म्हणून माझी कृतज्ञता आहे आणि मी तुमची पूजा करतो आहे.
हो. हो, हो. हं, हं. बरोबर. हं.
नागपंचमी आपण ज्याला देतो की त्या सरीसृपाच्या याच्यातलं आपण त्यालाही कृतज्ञता देतो, पूजा वगैरे करून त्याचं एक ठेवतो की तूही माझ्या धान्याचं किंवा माझ्या पिकांचं संरक्षण करतो आहेस.
हो. हं. हो, हो.
बऱ्याच वेळेस मॅडम की बघतोय आपण वनस्पतीच्या संदर्भात म्हणजे वड किंवा पिंपळ, उंबर अशा इव्हन आपण आपट्याचं जे आपण म्हणतो सोनं दसऱ्याच्या दिवशी देतो, नुकताच दसरा येणार आहे आता, तर अशा याच्यात आपण त्यांची पूजा वगैरे करत असतो.
हो. बरोबर. हो. हं, हं. हो, हो. दसऱ्याचं बरोबर. हो, हो. हं.
म्हणजे प्रत्येक ह्या संस्कृतीमध्ये आपल्या वनस्पती आणि वन्य प्राण्यांना आपण त्यांचं कृतज्ञता ठेवलेली आपल्याला तशी दिसून येतं.
हं. हो.
तसंच थोडंसं एक जर आपण आणखी कायद्याच्या बाबतीनं जर गेलं, त्याच्यात भूमिका जर आपण सर्वसामान्यांची जर बघतोय आपण, तर वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये जे आपण संरक्षित क्षेत्र म्हटलं जातं तर त्याच्यामध्ये एक प्रकार आहे, जसं आपण राष्ट्रीय उद्यानं, अभयारण्य, संवर्धन राखीव आणि समुदाय राखीव असा जो चौथा प्रकार आहे, हा समुदाय राखीव जो असतो तर ह्याच श्रद्धा आणि परंपरेमधून समोर आलेला आहे.
हं. हो. बरं. बरं. हं. बरं. हं.
म्हणजे हो, म्हणजे बघा, एक आपली श्रद्धा आणि परंपरा आणि त्यातल्या त्यात त्याला स्थान आपण कायद्यामध्ये तिथं दिलेलं आहे.
अच्छा. हं. बरं.
म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी जर मोर पक्षी असेल तर समुदाय त्याचं संरक्षण करत असतं आणि ते क्षेत्र सवर म्हणजे समुदाय संवर्धन म्हणून घोषित केलं जातं आणि केंद्र सरकार त्याला घोषित केलं जातं.
हो. हं, हं. बरं, बरं.
तर अशी अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात, जसं मोर पक्षी असेल, काळवीट असेल, म्हणजे जिथे जिथे त्या प्रमुख प्रजाती आणि त्यांचं श्रद्धेचं ठिकाण असेल अशा ठिकाणी तर आपल्याला
हो. हं. हो. हं. सर, आतापर्यंत तुम्ही वन्यजीव संवर्धनामध्ये शासनाची, एन जी ओची भूमिका सांगितली, वेगवेगळ्या समिती स्थापन कशा होतात आणि त्यांचे काय कर्तव्य असतात. पण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण काय जबाबदारी पार पाडली पाहिजे किंवा कसं बघितलं पाहिजे या विषयाला?
बरोबर, येस. बघा, म्हणजे एखादा सर्वसाधारण जे नागरिक असतील, माणसं असतील, तर त्यांना आपण खूप सारं काही सांगू शकत नाही, ते पाळतील असं, कारण त्याची त्यांची दिनचर्या, त्यांची जीवनशैली चालू असेल.
हो. हो. हं.
पण काही ज्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो.
हो.
म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतोय की उन्हाळा सुरू झालेला आहे, सध्या ग्लोबल वात म्हणजे जे वॉर्मिंगचं चाललेलं आहे की टेम्परेचर तापमानामध्ये थोडं वाढ चाललेली आहे ना, मग अशा वेळेस जे पशुपक्षी असतात तर त्यांनासाठी आपण गॅलरीत किंवा गच्चीवर पाण्याची सोय वगैरे करतो, काही अन्नधान्य आपण त्याच्यासाठी ठेवतोय, किंवा आपलं जर एखादं माळरान असेल, बागबगीचा असेल तर त्याच्यात पक्ष्यांसाठी छोटी छोटी घरटी आपण विद्यार्थ्यांकडनं तयार करून आपण लावत असतो, है ना.
हं. हो. हो. हं. हो, हो. पाण्याची सोय करणे. हो, हो. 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 हं, करून घ्यायचं. एक्झॅक्टली. हं.
तर ही सुद्धा आपण त्यांच्या मार्फतीने करू शकतो.
हं, हं.
त्याच्यानंतर आहे स्वच्छता अभियान, की जसं मगाशी आपण सांगितलं की आपल्या भारतीय संविधानामध्ये सुद्धा जंगले, नदी, नाले हे आपण साफ म्हणजे स्वच्छ केली पाहिजेत.
हं, हं. हां. हो, हो, हो.
तर यामध्ये सुद्धा काय होतं की भूतलावर वेगवेगळ्या प्रकारचे वन्यजीव आहेत, तसेच आपल्या नद्यांमध्ये, सरोवरांमध्ये, तलावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आणि वनस्पती आहेत, उदाहरणार्थ मासे.
हं, हं. हो.
परंतु ज्यावेळेस आपल्यांना न मनुष्य प्राण्याकडनं एखाद्या वेळेस नजर चुका होऊन जातात आणि कचरा वगैरे आपण त्याच्यामध्ये टाकत असतो ना, तर ते थोडंसं साफसफाई जर आपण केली तर
हं, हं. म्हणजे त्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे की आपल्याला स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे आणि त्या ते जलचर आहे त्यांचं देखील आपल्याला संरक्षण करायचं आहे.
घ्यायची आहे, संरक्षण केलं पाहिजे, बरोबर.
ठीक आहे. तर सर, आपण हा विषय पुढे नेऊया, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन.
दर्शक हो, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतो आहे सामान्य माणसाची वन्यजीव संवर्धनात भूमिका आणि आपल्यासोबत आहेत श्री नरेंद्र चांदेवार सर. सर, जसं आता तुम्ही सांगितलं की आपण कशी काळजी घ्यायला पाहिजे नागरिक म्हणून, पण जेव्हा बरेचदा जंगल सफारीचं बरेच जणांना कौतुक असतं आणि जंगल सफारीसाठी पर्यटक जातात, पण एक जबाबदार पर्यटक म्हणून आपली काय भूमिका असली पाहिजे?
बरोबर. हो, एक जबाबदार पर्यटक म्हणून आपली ती भूमिका निश्चितच आपल्याला ती पाळावी लागतं. बघा, शेवटी फक्त त्याच्यातलं एकच महत्त्वाचं असतं की वन्यप्राण्यांना कुठल्या प्रकारे त्रास होऊ नये.
हो.
मग तिथं पर्यटक म्हणून जाताना आपण गोंधळ करू नये, आवाज करू नये किंवा फोटो घेण्यासाठी तिथं खूप भरारी घेऊ नये आपण, बरोबर.
हं. हो.
दोन गाड्यांमधलं आपलं अंतर मात्र आपण चांगल्या पद्धतीने जपून ठेवलं पाहिजे.
हं.
कुठलेही प्लास्टिक किंवा अशा पद्धतीने आपण जंगलात टाकू नये.
हां.
मग काचेच्या बाटला, पिण्याचं पाणी वगैरे आपण ते वापरलं पाहिजे.
हो. हं, हं. हो, हो.
अशा भूमिका आपण जर हे केलं तर एक जबाबदार पर्यटक म्हणून आपण नक्कीच एक महत्त्वाचं काम करू शकतो.
हं, हं. आणि सर, या वन्यजीव संवर्धनासाठी अवेअरनेस किती गरजेचा वाटतो तुम्हाला आणि कशा पद्धतीने आपण लोकांना अवेअर करू शकतो?
हा खूप सुंदर प्रश्न आहे. एकंदर ह्या जाणीव जागृतीच हा एक मूळ उद्देश आपल्या या वन्यजीव सप्ताहाचा आहे.
हो. सप्ताहाच आहे. बरं.
मग याच्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यावर आपण करू शकतो, जसे की शालेय विद्यार्थी असतील तर त्यांच्यात वेगवेगळ्या स्पर्धा घेणे, जी छोटी मुलं असतील तर त्यांना वन्य प्राण्यांबद्दलची माहिती देणे किंवा अरण्य वाचन, निसर्ग अनुभव, नेचर ट्रेल अशा मार्फतीनं त्यांना एक चांगलं आपल्याला जाणीव जागृती करून देता येतं.
हां. हो. हं, हं. बरं. हं. हो.
सामाजिक जे माध्यमे आहेत आपली तर त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, वेगवेगळे लेख प्रसारित करू शकतो आपण.
हं, हं. हं, हं. हो. बरं.
अशा पद्धतीनं एक जाणीव जागृती ही तसे आपल्या सप्ताहामध्ये आपण करत असतो आणि याच्यासाठी छोटी छोटी आहेत उपक्रम, परंतु तितकीच महत्त्वाची आहेत.
हं, हं. हो, हो. बरं. सर, एखाद्या वेळेस असं होतं की तो वन्यजीव अचानक आपल्या एरियामध्ये किंवा मग शेतात येतो, तर मग अशा वेळेस अशा परिस्थितीत आपलं काय भूमिका असली पाहिजे?
एकदम बरोबर. हा अतिशय म्हणजे संवेदनशील विषय असतो.
हो.
मानव वन्यजीव संघर्ष आपण त्याला असं म्हणत असतो.
हो, हो.
यामध्ये दोन प्रकारे आपल्याला सांगता येतील की डूज अँड don't, म्हणजे काय करावे आणि काय करू नये.
हां. हं.
आणि अगोदर सांगितल्या पद्धतीनं महत्त्वाचा संरक्षक किंवा पहिला जो माणूस असतो तो म्हणजे आपला सर्वसाधारण नागरिक.
हो, नागरिक असतो.
तर त्यांनी काय करायला पाहिजे की असं जर माहिती पडलं तर लोकांना तिथं जाऊ देऊ नये, इतरांनाही सांगणं, त्या वन्य प्राण्याला कुठल्या प्रकारचं म्हणजे दगड मारणे किंवा आवाज करणे किंवा त्याला हाकलणे किंवा स्वतःहून पकडण्याचा प्रयत्न करणे, बरोबर, अशा कुठलेही आपल्याला करायचं नाही आहे.
हं. हां. हं. हो. हां. हं.
आणि लागलीच आपल्याला जी स्थानिक वन कर्मचारी अधिकारी असतात त्यांना किंवा एकोणीस सव्वीस जो हा टोल फ्री नंबर आहे वन खात्याचा, यांना कळवणं अत्यंत आवश्यक आहे.
हो. हं, हं. हं, हं, हं. बरं. सर, आता ज्या नवीन टेक्नॉलॉजीज आहेत जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर हे तुम्ही कसं काय आपल्या वन्यजीव संवर्धनात त्याचा वापर होतोय?
बरोबर. हो, एकदम बरोबर बोलले. हो हो. सध्या मानव वन्यजीव संघर्षामध्ये आपण बोलतो, परंतु त्याच्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्या पाहिजे तितक्या अजूनही आपण तयार करू शकलेलो नाहीत.
हं, हं.
पण त्याच्यामध्ये आता ह्या नवीन तंत्रज्ञान जे येत आहेत याच्यामधलं जे ए I wall आहे, तर यामध्ये कसं असतं की जिथं जंगले लागून असू शकतात किंवा जे संवेदनशील गावं असतात या वन्य प्राण्यांसाठी, तर त्याच्या हद्दीवर ही एक व्हर्च्युअल बॅरियर तिथं तयार केली जातं, जेणेकरून वन्य प्राणी गावाच्या दिशेने जर आलं तर लगेच तो अलर्ट मेसेजच्या स्वरूपामध्ये लोकांपर्यंत पोहोचवला जातो.
हं, हं. बरं. हां. बरोबर. हो. बरं. खूप छान सर, आज आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि आज बरीच चर्चा करावीशी वाटते, पण आता वेळ खुणवते.
बरोबर.
तर दर्शक हो, सर आपल्याकडे आले आणि खूप छान माहिती आपल्याला दिली. नेमकी आपली भूमिका वन्यजीव संवर्धनात अतिशय महत्त्वाची आहे आणि ती कशा प्रकारे आपण निभायला हवी ते सरांनी आपल्याला थोडक्यात आणि अतिशय सोप्या भाषेत सांगितलं. तर सर, आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याकडे आला त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीने आपले आभार मानते.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.